पक्ष आणि चिन्हाचा निर्णय मागच्या फेब्रुवारीमध्ये दिला इलेक्शन कमिशननी. फेब्रुवारी 2023 उद्धवजी ठाकरेंना इथे स्थगिती मिळाली नाही. जवळजवळ 1.5 वर्ष झालं आणि त्यातले मागच्या 8 महिन्यात त्याच्यावर एकही सुनावणी झालेली नाही.
1.5 वर्ष झालं.
आता ह्याची तारीख आलेली आहे 14 ऑगस्ट. जी मागणी आहे शरदचंद्र पवार आणि उद्धवजी ठाकरेंची की या दुसऱ्या आमदारांना तुम्ही डिस्क्वालिफाय करा, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना.
दुसरी टर्म सुरू होण्याच्या आधी विधानसभेच्या निकालावरती सुद्धा सगळं जे काही होणार आहे ते कोर्टाच्याच निकालावरती अवलंबून असणार आहे.
हो, त्यामुळं हे इलेक्शन, स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन तर नक्की पुढच्या वर्षीच होणार आहे.
म्हणजे
ती स्थगिती आहे त्या इलेक्शन्सवर, ती स्थगिती त्यावेळेस दिली गेली होती 4 आठवड्यासाठी 2 वर्षापूर्वी. त्याच्यानंतर ती स्थगिती अजून आहेच.
तरी अंत
सप्टेंबरमध्ये काहीतरी आपल्याला अंदाज येणार ह्या सगळ्या NCP आणि शिवसेनेच्या प्रकरणाबद्दल.
बरोबर. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलाय आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाच्या प्रकरणांचं नेमकं काय होणार याकडं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. काल 23 जुलैच्या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाचा दिवस होता. खरं तर दोनही याचिका कामकाजाच्या यादीमध्ये होत्या 6 आणि 9 नंबरवरती, पण काल कामकाज होऊ शकलेलं नाहीये. नीट प्रकरणाची जी सुनावणी होती त्याच्यामध्ये पूर्ण दिवस गेला. आता प्रश्न हा आहे की एकीकडे महाराष्ट्राच्या विधानसभेची तारीख, आचारसंहितेची तारीख जवळ येत चाललेली आहे आणि दुसरीकडे सत्ता संघर्षाच्या या प्रकरणातल्या दोन याचिका अजूनही सुप्रीम कोर्टाच्या लिस्टवरती येत नाही आहेत. म्हणजे त्याच्यासाठीचा जो वेळ आहे तो अजूनही दिला गेलेला नाही आहे. त्यामुळं नेमकं काय होणार आणि आता जो वेळ उरलेला आहे तो देखील खूप कमी वेळ आहे, याच्यामध्ये नेमकं काय काय होऊ शकतो आणि साहजिक आहे जे काही सुप्रीम कोर्टामध्ये होईल त्याचा खूप मोठा परिणाम महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सगळ्या राजकारणावरती होणार आहे. कारण आपल्याला माहिती नाही आहे की अंतिम निकाल सुप्रीम कोर्टाचा काय असणार आहे. विधानसभा अध्यक्षांचा तो निर्णय सुप्रीम कोर्ट मान्य करेल का? पक्षाच्या बद्दलचे जे निर्णय आहेत निवडणूक आयोगाचे ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत आणि साहजिक आहे की याच्यावरतीच सगळं विधानसभेचं गणित अवलंबून असणार आहे. ठाकरेंनी मशाल चिन्हावरती आणि राष्ट्रवादी पवार गटानं तुतारी चिन्हावरती विधानसभा लढवली, लोकसभा लढवली. विधानसभेला ते चित्र कायम असणार का याचं उत्तर सुद्धा कोर्टाच्या याच सगळ्या याचिकांमधून मिळणार आहे. आणि त्यामुळं पुन्हा एकदा एक थोडंसं नीट स्थिती नेमकी काय आहे हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदेजी. सिद्धार्थजी, काल सगळ्यांचं लक्ष कोर्टाकडे लागलेलं होतं. म्हणजे बजेटचा दिवस होता तरी महाराष्ट्राला बजेटपेक्षाही उत्सुकता खरं तर या याचिकांची पण होती आणि काल कामकाज काही होऊ शकलेलं नाही आहे.
हो
आता वेळ खूप कमी होत चाललेला आहे. मी आता नेक्स्ट तारीख मला वाटतं 29 जुलै दिली आहे.
हो.
साधारणपणे एक 1.25 महिन्याचाच काळ उरलेला आहे. काय होऊ शकतं आणि इतक्या महत्त्वाच्या सुनावणींसाठी अजून तारीख न मिळणं हे चिंताजनक नाही का?
बघा, राहुल नार्वेकरांना एक वर्षापूर्वी सांगितलं गेलं होतं, एक वर्षापूर्वी, एक वर्षापेक्षा जास्त झालं की तुम्ही तुमचा निर्णय रिझनेबल पिरियड ऑफ टाईममध्ये द्या.
हो,
त्याच्यानंतर राहुल नार्वेकरांनी कमीत कमी 6 महिने घेतले. सुप्रीम कोर्टाला त्यांना सांगावं लागलं की डेडलाईन द्यावी लागली, शिवसेनेबाबतीत पण आणि राष्ट्रवादी बाबतीत पण.
बरोबर
आणि नंतर त्यांनी त्यांचा निकाल दिला, शिवसेनेबाबतीचा पण दिला जानेवारीमध्ये, राष्ट्रवादीबाबतचा फेब्रुवारीमध्ये दिला. पण त्याच्यानंतर आता असं झालंय की सुप्रीम कोर्टात ह्याला मुहूर्त लाभत नाहीये. आता कसं दोन्ही प्रकरणामध्ये गोगावलेंनी आणि अनिल भाईदास पाटलांनी NCP आणि शिवसेनेच्या वतीने हायकोर्टात पण प्रकरण दाखल केले राहुल नार्वेकरांच्या निर्णयाविरुद्ध, कारण त्यांचा प्रयत्न आहे की हे प्रकरण कसं लांबवता येईल, कारण कोणच अपात्र एक तर झालेला नाहीये, पक्ष त्यांना मिळालेला आहे, पक्ष आणि चिन्ह.
बरोबर
आता उद्धवजी ठाकरे आणि शरदचंद्र पवारांचं हे आहे की लवकर ह्याचा निर्णय व्हावा, त्यामुळे ते सुप्रीम कोर्टात आलेले आहेत.
बरोबर
आता त्याच्यावर सुप्रीम कोर्ट शिवसेनेबाबतीत आता ठरवणार आहे की हे हायकोर्टात चालेल किंवा सुप्रीम कोर्टात चालेल, त्याच्यावरच अजून निर्णय झाला नाही.
बरोबर
पुढचं तर अजून खूप पुढे त्याची सुनावणी.
बरोबर
आणि NCPचं तर फ्रेश मॅटर आहे सुप्रीम कोर्टात, म्हणजे NCPच्या मॅटरमध्ये तर अजून NCP Sharadchandra Pawar यांनी याचिका दाखल केलेली आहे, त्याच्यावर अजून नोटीस इश्यू व्हायची आहे, ती आहे की सोमवारी त्याच्यावर नोटीस इश्यू होईल.
बरोबर अगदी बरोबर बरोबर.
आणि अजितदादांना
म्हणजे तुम्ही आत्ता जे मला सांगितलं त्याच्यातनं एक 2-3 मुद्दे दिसत आहेत. एकतर विधानसभा अध्यक्षांचा जो निकाल होता की जो कोर्टाला अपेक्षित होता की विधानसभा अध्यक्षांनी घ्यावा, तो त्यांनी घेऊन झालेला आहे.
हो.
म्हणजे लीगली एक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे.
हो
आता त्या निकालावरती जे लोक आलेले आहेत त्यांची सुनावणी हायकोर्टात पहिल्यांदा होणार की सुप्रीम कोर्टामध्ये हेच अजून निश्चित झालेलं नाहीये. त्याचा फैसला होणार आणि मग सगळ्या गोष्टी पुढे होणार आहेत.
हो, मग पुढे.
पण आता या सगळ्यामध्ये एक शक्यता आहे अशी की 20 सप्टेंबरच्या आसपास आचारसंहिता लागू शकते. आपण ते 20 सप्टेंबर याच्यावरनं काढतोय कारण 20 ऑगस्टपर्यंत निवडणूक आयोगानं मतदार याद्या दुरुस्तीसह प्रसिद्ध करण्याची तारीख दिलेली आहे आणि साधारणपणे त्याच्यानंतर एक महिनाभरामध्ये मग परत निवडणूक आयोग येईल, महाराष्ट्रातला अंदाज घेईल परिस्थितीचा आणि आचारसंहिता येईल. तर त्याचा परिणाम आणि आपल्याकडं म्हणजे आयोगाच्या पण काही केसेसवरती अपील बाकी आहे, तर हे पक्ष आणि चिन्हाबद्दलचे सुद्धा निर्णय आचारसंहितेच्या आधी किंवा निवडणुकीच्या आधी होतील का?
हो. बघा, पक्ष आणि चिन्हा, शिवसेनेचं तुम्ही बघा की पक्ष आणि चिन्हाचा निर्णय मागच्या फेब्रुवारीमध्ये दिला इलेक्शन कमिशननी, फेब्रुवारी 2023. उद्धवजी ठाकरेंना इथे स्थगिती मिळाली नाही, नोटीस इश्यू झाले, त्याच्यावर प्लीडिंग्स कंप्लीट आहेत, पण त्याच्यात आता जवळजवळ 1.5 वर्ष झालं आणि त्यातले मागच्या 8 महिन्यात त्याच्यावर एकही सुनावणी झालेली नाही.
ओके, 1.5 वर्ष झालं.
नुसते तारीख येते, एक तर तारीख बदलली जाती, काहीतरी होतं. आता ह्याची तारीख आलेली आहे 14 ऑगस्ट.
बर.
तर शिवसेना पक्ष आणि चिन्ह. तर त्या आता एवढं हे लांबत चाललंय, एकदम कट टू कट होत. आता काही लोकांना वाईट वाटेल की काही लोकांच्या भावना याच्यात आहेत की लवकर व्हायला पाहिजे, पण हे होतच नाही. आता असं वाटायला लागलंय की होईल का नाही नक्की कधी.
नाही, मला एक बरोबर एक सिनारिओ मला हा सांगा की आता सरन्यायाधीश नोव्हेंबरमध्ये रिटायर होत आहेत, त्याच्या आधी निर्णय येऊच शकतो का?
हो,
आणि जर समजा नाही आला तर आपण एक असं काल्पनिक असं पकडूयात की समजा विधानसभेच्या निवडणुका सध्याच्या स्थितीमध्येच झाल्या आणि नंतर जर अंतिम निर्णय आले पक्षवक्ष ह्याचे, तर त्याचा काय होईल नेमकं?
मग त्याचा काहीच अर्थ राहत नाही. बघा, सरन्यायाधीश नोव्हेंबर मध्यमध्ये रिटायर होत आहेत आणि नॉर्मली एक प्रथा अशी आहे की त्यांच्या समोरचे जे मॅटर असतात, आता शिवसेना पक्ष आणि चिन्हाचं मॅटर आणि शिवसेना डिस्क्वालिफिकेशनचं मॅटर, NCP डिस्क्वालिफिकेशनचं मॅटर, हे तिन्ही मॅटर सरन्यायाधीशांपुढं आहे.
ओके.
आणि NCP पक्ष आणि चिन्ह आणि नागालँड डिस्क्वालिफिकेशन हे दुसऱ्या खंडपीठासमोर आहे. तर सरन्यायाधीश रिटायर व्हायच्या आधीच ह्याचा निर्णय येईल हे नक्की आहे.
ओके.
पण तो जर उशीर खूप लागला, आपल्याकडे आचारसंहिता लागली आणि इलेक्शनचं प्रोसेस सुरू झालं, तर तो निर्णय आला तर तो आपल्याला महाराष्ट्राला त्याचा काही जास्त असा फायदा होणार नाही, अकॅडमिकच राहील. पण पुढे असं कुठे घडू नाही.
पण म्हणजे पुढच्या 1-1.5 महिन्यासाठी डेडलाईन जी आहे ती खूप स्ट्रिक्ट होत चालली आहे. म्हणजे घड्याळाची टिकटिक जी आहे ती खूप जोरात वाजणार आहे, त्यामुळं सगळ्याच गोष्टी एकमेकांवरती अवलंबून असतील.
हो, नाही,
आणि
आता शिवसेना म्हणजे उद्धवजी ठाकरे आणि शरदचंद्रजी पवारांच्या काउन्सिल्सला, सिनियर काउन्सिल्सला, सिंघवी असो, सिब्बल असो, त्यांना लवकर हे मॅटर पुश करावंच लागणार आहे आता, कारण आता खूपच वेळ गेलेला आहे आणि त्यांना खूप स्ट्रॉंगली ह्याच्यावर आता डेट्स पडत चालले आहेत. तुम्ही मेन्शन पण करताय, मॅटर कधी पोहोचत नाही, कधी लिस्टमधून डिलीट होतंय. तर आता त्यांना पुढच्या आठवड्यात जेव्हा येईल आणि ऑगस्टमध्ये जेव्हा सुनावणी होईल तेव्हा त्यांना खूप पुश करून की हे ह्याच्यावर तुम्ही एक डेट द्या ज्याच्यासाठी फायनल आर्ग्युमेंट्स होतील.
बरोबर.
प्लीडिंग्स आता बऱ्यापैकी कंप्लीट आहेत की फायनल आर्ग्युमेंटसाठी तुम्ही डेट द्या. त्याच्यानंतर फायनल आर्ग्युमेंट्स होणार आणि मग जजमेंट रिझर्व्ह होणार आणि मग ती आता आपण तुम्ही बघितलं मागच्या वेळेस सत्ता संघर्षाचा जो सुभाष देसाईंचं मॅटर होतं, जस्टिस MR Shah मे मध्यमध्ये रिटायर झाले, तर त्याच्या आधी 1-2 दिवस ती जज, हा तर 11, तर आता हे जर नोव्हेंबरमध्ये आलं तर तोपर्यंत आपल्याकडचं तर प्रोसेस संपलेला असेल.
रिटायर झाले. आधी आला होता 11 मे मला वाटतं. हां, बरोबर.
आणि ह्या लोकांना जी मागणी आहे शरदचंद्र पवार आणि उद्धवजी ठाकरेंची की या दुसऱ्या आमदारांना तुम्ही डिस्क्वालिफाय करा, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना, हे जे डिस्क्वालिफिकेशन असतं, हा हे टर्म पुरतं असतं, विधानसभा जोपर्यंत ही अस्तित्वात आहे तोपर्यंत.
ते टर्म पुरतंच आहे.
जर तुम्हाला क्रिमिनल केसमध्ये 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा असली तर ते 6 वर्षात आणि त्याच्यावर तुम्ही स्थगिती मिळू शकता.
बरोबर, तर ते 6 वर्षांसाठी. बरोबर. पण म्हणजे ही टर्म संपत आलेली असताना सुद्धा या अपात्रतेबद्दलचा अंतिम निर्णय जो आहे तो अजूनही येत नाहीये.
तर ह्याचं मग हे काहीच अर्थ राहत नाही.
अंतिम निर्णय म्हणण्यापेक्षा अध्यक्षांनी एक निर्णय दिलाय की ज्याच्यामध्ये कुणीच अपात्र नाहीये.
हो
एक अद्भुत सिच्युएशन त्यांच्या निकालानं निर्माण झालेली आहे की कुणीच अपात्र नाहीये.
हो
तर हे बरोबर आहे की नाही हे सुप्रीम कोर्टाला ठरवायचं आणि साहजिकच त्याचा पक्षांतरबंदी कायद्यावरती खूप मोठा परिणाम होणार आहे. अशा पद्धतीनं म्हणजे 10th शेड्यूलमध्ये एकतर लोकशाहीला जागा पाहिजे असं म्हणून हे सगळं स्क्रिप्ट जे आहे ते एक प्रकारे तयार झालेलं आहे. आणि आधी असं व्हायचं की पक्षांतर करताना लोक पक्ष सोडून जायचे, नवीन पक्ष स्थापन करायचे. इथं सिच्युएशन जी आहे ती वेगळी आहे. त्याला नेमकं सुप्रीम कोर्ट काय करणार आहे हे या निकालातनं कळणार आहे.
आणि प्रशांतजी, त्याच्यात एक आहे की पक्षाबद्दल तुम्ही ह्यांचं हे जर डिस्क्वालिफिकेशन सुप्रीम कोर्टाने केलं, ह्यांना अपात्र ठरवलं, ते भले एक दिवसासाठी का होईना, ते सिम्बॉलिक तर असणारच आहे ना, त्यांच्यावर तो कलंक आहेच.
बरोबर बरोबर.
त्यामुळे आता एकच होऊ शकतं की हे जे एकनाथ शिंदेचे आणि अजित पवारांचे आमदार आहेत त्यांच्यावर प्रेशर येऊ शकतं की आता सुनावणी होणार आहे आणि एखाद्या वेळेस काहीतरी होऊ शकतं. तर ते एखाद्या वेळेस जर त्यांनी म्हणजे परत त्यांच्या मूळ पक्षाकडे येऊ शकतात या प्रेशरमुळं, आणि त्यांना पण आता निवडणूक लढवायची आहे, त्यांना मतदारांसमोर जायचं आहे, तर त्या प्रेशरमुळं जर ते परत आले किंवा त्यात काय झालं तरच आता थोडीफार शक्यता आहे.
ओके. बरोबर.
आणि जरी डिस्क्वालिफिकेशन एका दिवसासाठी जरी झालं तर त्याचं एक डिस्क्वालिफिकेशन झाल्यासारखं तर आहेच.
म्हणजे एकूणच 2019 ते 24 5 वर्षांचा हा जो कालखंड महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये अद्भुत ठरलेला आहे, त्यातली प्रत्येक गोष्ट कोर्टाच्या निकालानं रिफ्लेक्ट झालेली आहे. म्हणजे अजित पवारांचा आणि देवेंद्र फडणवीसांचा तो हा सकाळचा शपथविधी, पहाटेचा त्यांना म्हटलेला आवडत नाही, <laughs> पण त्या शपथविधीचा निर्णय सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये एक बदलला आणि त्याच्यानंतर ती सगळी अरेंजमेंट रद्द करावी लागलेली होती.
हो, पहाटेचा शपथविधी, सकाळचा. हो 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 हो
नंतर शिंदेच्या बाबतीत परत काय झालं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. कोर्टाच्याच निकालामुळे एक प्रकारे त्या सरकारला वाव मिळाला, शपथ घ्यायला मोकळीक मिळालेली होती. आणि आता दुसरी टर्म सुरू होण्याच्या आधी विधानसभेच्या निकालावरती सुद्धा सगळं जे काही होणार आहे ते कोर्टाच्याच निकालावरती अवलंबून असणार आहे.
हो हो
म्हणजे तुम्ही आता जी शक्यता बोलून दाखवली परत येण्याची, तर त्याचे सुद्धा सगळे म्हणजे परिणाम जे आहेत ते कोर्टातनं दिसणार आहेत आपल्याला.
हो हो, कोर्टातून दिसणार आहे.
एक फक्त मला एक जाता जाता विचारायचं आहे की सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे, पण आपल्याकडं म्हणजे काही ठिकाणी तर आता जवळपास 4-4, 5-5 वर्ष टर्म पूर्ण झालेली पण निवडणुका झालेल्या नाही आणि त्याची तारीख जी आहे ती सुद्धा ऑगस्ट 2022 पासून सारखी पुढे जाते.
हो हो हो.
तर हे का होत नाही?
आता बघा, हे प्रकरण जे आहे ना, जी स्थगिती आहे त्या इलेक्शन्सवर, ती स्थगिती त्यावेळेस दिली गेली होती 4 आठवड्यासाठी, 2 वर्षापूर्वी. त्याच्यानंतर ती स्थगिती अजून आहेच. हे पूर्णपणे राज्य सरकारच्या हातात आहे. राज्य सरकारने जर होकार दिला कोर्टासमोर, कोर्टाकडून तशी काही स्थगिती नाही, पण काही कारणास्तव मे बी राज्य सरकारला आत्ताच्या वाटतंय की इलेक्शन त्यांना घ्यायचे नाहीयेत, त्याच्यात कारणं असू शकतील. त्यामुळं हे इलेक्शन, स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन तर नक्की पुढच्या वर्षीच होणार आहे आणि त्यावेळेस तर म्हणजे आपली इलेक्शन, विधानसभेचं इलेक्शन पण झालेलं असेल, तर स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन फेब्रुवारी मार्चच्या सुमारासच झाले तर होतील.
ओके.
आणि पण ह्याला पण आता काहीतरी ह्या मॅटरमध्ये पण स्टँड घ्यावा लागणार आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला, कारण महाराष्ट्र सरकार आतापर्यंत जेवढ्या सुनावण्या एक तर होत नाही, तारखा पडतायत आणि जेव्हा सुनावण्या झाल्या तेव्हा ते म्हणतायत की आम्ही चर्चा करू सगळ्यांची, तुमच्याकडे परत येऊ.
चर्चा करून एकत्रित
तर कोर्टाचं ह्याच्यात काही म्हणणं नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही ट्रिपल टेस्ट पास झालेला आहात आणि तुम्ही ओबीसी आरक्षणासहित या निवडणुका घेऊ शकता.
बरोबर. बर,
पण आता सरकार त्याच्यावर हो.
बघूयात म्हणजे की स्थानिक स्वराज्य संस्थांचा हा प्रश्न सुद्धा इतक्या वर्षांपासून प्रलंबित आहे आणि खरं तर खासदार आमदारांच्या निवडणुका होत आहेत, पण ते ज्यांच्या जोरावरती निवडणुका लढतायत त्या कार्यकर्त्यांना मात्र या देशाच्या लोकशाही व्यवस्थेमध्ये जी पदं आहेत ती कधी मिळणार जर निवडणूकच नाही झाली तर, हा देखील याच्यातला प्रश्न आहे. जाता जाता फक्त आपल्या ज्या सुनावण्या आहेत त्या आता 29 आणि 30ला असतील, त्याचं काय स्टेटस असेल?
हो, 29ला राष्ट्रवादीचं आहे. राष्ट्रवादीचं जे मॅटर शरदचंद्र पवारांनी जयंत पाटलांमार्फत इथे फाईल केलंय राहुल नार्वेकरांच्या निर्णयाविरुद्ध, त्याच्यात नोटीस इश्यू होईल फॉर्मली त्या दिवशी अजितदादांना आणि त्यांच्या लोकांना, त्यांना उत्तर, त्यांच्या आमदारांना उत्तर द्यावं लागेल.
ओके.
आणि मंगळवारी शिवसेनेची जी सुनावणी आहे, जी प्रभूंनी याचिका इथे दाखल केली आहे आणि गोगावलेंनी हायकोर्टात केली आहे, त्याच्यात सुप्रीम कोर्ट सांगणार आहे की हे मॅटर हायकोर्टात चालेल किंवा सुप्रीम कोर्टात चालेल.
ओके.
जास्त करून हे सुप्रीम कोर्टात चालेल, कारण मागच्या सुनावणीच्या वेळेस सरन्यायाधीशांनी राहुल नार्वेकरांची ओरिजिनल फाईल ही मागवली होती.
ओके.
तर त्यावर पण आपल्याला मंगळवारी शिवसेनेच्या दृष्टीने इम्पॉर्टंट दिवस आहे, कारण त्या दिवशी ठरवलं जाईल की हे मॅटर हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात चालेल.
सुप्रीम कोर्टात चालणार.
आणि जर सुप्रीम कोर्टात हे चाललं, जी शक्यता आहे, तर लगेचच त्याच्यावर मग डेट दिली जाईल, कारण त्याच्यात प्लीडिंग्स कंप्लीट आहेत.
बरोबर.
तर त्याच्यावर मग निर्णय, त्याचं आर्ग्युमेंट सुरू होतील पुढच्या तारखेला, म्हणजे एकदम नाही त्याच्यानंतर
पुढच्या ह्याच्यात किती वेळ? बरोबर. म्हणजे आता हा जुलै महिना तर जवळपास संपलेला आहे, आता राहिला ऑगस्ट, मग नंतर सप्टेंबर आणि तिथं मग आचारसंहितेची डेडलाईन जी आहे ती सुद्धा जवळ येताना दिसेल आणि त्याचवेळी आपल्या सगळ्यांचं लक्ष जे आहे ते कोर्टाकडे पण असणार आहे. आणि
सप्टेंबरमध्ये मला वाटतं, मध्य सप्टेंबर, जर तुम्ही म्हणताय आचारसंहिता, कोर्ट तर त्याचा विचार करत नाही आचारसंहिता, अंदाजे सप्टेंबरमध्ये काहीतरी आपल्याला अंदाज येणार ह्या सगळ्या NCP आणि शिवसेनेच्या प्रकरणाबद्दल सप्टेंबर.
हां, नाही करणार, त्या दरम्यान काहीतरी अंत. बरोबर. म्हणजे गेल्या 2-2.5 वर्षांपासून सत्ता संघर्षाचं हे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे आणि कायद्याचा अक्षरशः कीस पडलेला आहे.
हो.
या एका निकालावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. देशाच्या लोकशाही व्यवस्थेमध्ये राजकीय पक्षांचं स्थान नेमकं काय असणार हे डिसाईड करणारी ही सुनावणी आहे आणि त्यामुळं आपण प्रत्येक टप्प्यावरती बारकाईनं त्याच्यातले सगळे अँगल्स जाणून घेतोय, ही केस समजून घेतोय, कारण तितकी महत्त्वाची आणि देशाच्या एकूण राजकारणाच्या दृष्टीनं ही महत्त्वाची केस आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या देखील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.